T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
पोर्शे कार अपघाताप्रकरणी तपासात दिरंगाई केल्याचा ठपका ठेवत येरवडा पोलीस ठाण्यातील दोन पोलीस निरीक्षकांचे निलंबन करण्यात आलंय. ड्रंक ड्राईव्ह प्रकरणाच्या चौकशीसाठी पोलिसांनी एक अंतर्गत कमिटी गठीत केली होती. समितीच्या अहवालानंतर हा निर्णय घेण्यात आला. पोलीस निरीक्षक राहुल जगदाळे आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वनाथ तोडकरी अशी निलंबित करण्यात आलेल्या दोघांची नावे आहेत. अपघात झाला त्या रात्री हे दोघे त्या ठिकाणी ड्युटीवर तैनात होते. अपघात झाल्यानंतर त्यांनी कंट्रोल रूमशी संपर्क केला नाही. तसेच नाईट राऊंडवर असलेल्या पोलीस आयुक्तांनाही याची माहिती दिली नाही. त्यांनी ही माहिती का लपवून ठेवली, त्यांचा हेतू नेमका काय होता याचीही चौकशी करण्यात येणार आहे. येरवडा पोलिसांकडून निष्काळजीपणा झाल्याची कबुली पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी शुक्रवारी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. या गुन्ह्याचा तपास गुन्हे शाखेचे एसीपी तांबे यांच्याकडे सोपवण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.